रत्नागिरीत गुढीपाडव्यानिमित्त सलग 21व्या वर्षी आयोजित नववर्ष स्वागत यात्रेला उदंड प्रतिसाद लाभला. रस्त्यांवर ठिकठिकाणी आकर्षक रांगोळ्या, भगव्या पताका, सजावट, पारंपरिक वेशभूषेत बंधू भगिनी सहभागी झाले होते. रत्नागिरी शहराचं वातावरण भगवमय झाल्याचं पाहायला मिळालं. जवळपास 50हून अधिक चित्ररथ यामध्ये सहभागी झाले. भल्या मोठ्या हनुमंताच्या देखाव्याला प्रतिसाद मिळाला.
सकाळी 9 वाजता श्रीदेव भैरी जुगाई नवलाई पावणाई तृणबिंदुकेश्वर संस्था श्री पतितपावन मंदिर संस्थेच्या वतीनं ग्रामदेवता मंदिर ते समाज मंदिरापर्यंत स्वागत यात्रेला सुरुवात झाली.
जय श्रीराम, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय जय मातरम, मातरम, जय जय शिवाजी.
त्याचवेळी शहरातील मारुती मंदिर येथूनही चित्ररथ निघाले. दोन्ही यात्रा जयस्तंभ इथं एकत्रित झाल्या. मार्गावर दुभाजकावर गुढ्या आणि भगवे ध्वज उभारण्यात आल्या होत्या. यात्रेची समाप्ती श्री पतितपावन मंदिर इथं झाली. यामध्ये विविध प्रकारचे चित्ररथ सजवण्यात आले होते. त्यामध्ये सर्वात लक्षवेधी ठरला तो भव्य रूपातला श्री हनुमान.
त्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा केलेला वध हा देखावा लक्षवेधी ठरला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ।
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी जिरहा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान धाविमान मान्याला, खान धाविमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकला, पोटामंदी बिचवा ठेकला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा फाडलं पोटाला, त्याला गेला खानाचा कोतळा बाहेर, बाहेर आला जी, जी, बाहेर आला जी, जी, जी.
विविध संघटनांच्या चित्ररथांचा या स्वागत यात्रेमध्ये समावेश होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.